Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
5 वर्षापूर्वी जी निवडणूक झाली त्या निवडणुकीत आपण दादांना भरपूर मतं देऊन प्रचंड मताधिक्याने निवडून आणलं होतं आणि आपण जो दादांवर विश्वास टाकला त्या विश्वासाला दादा पात्र ठरले आणि त्या विश्वासाला पात्र राहून त्यांनी अनेक विकासाची कामं आपल्या मतदारसंघामध्ये केलेली आहेत. प्रत्येकाच्या अडीअडचणीला ते साथ दिलेली आहे त्यांनी. आत्तासुद्धा यावेळेस 20 तारखेला जी निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण त्यांच्यावर असाच विश्वास टाकावा आणि माझी खात्री आहे ती त्या विश्वासाला पुन्हा ते पात्र ठरतील, आपल्या विश्वासाला कोणताही तडा जाऊ देणार नाही. 20 तारखेला जी निवडणूक आहे त्या दिवशी आपण सर्वांनी अनुक्रमांक नंबर 2 तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हापुढचं बटन दाबून प्राजक्तदादांना आपलं बहुमोल मत द्यावं आणि प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावं. रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.